अजित पवारांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक होती. अमित शहांसोबत झालेल्या बैठकीबाबत चर्चा झाली आणि राष्ट्रवादी सहा जागांवर आग्रही आहे. तर Satraloksabha लढण्यावर देखील अजित पवारांची राष्ट्रवादी ही आग्रही आहे. दोन दिवसात उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे असंही सांगण्यात आलेलं. त्यामुळे राष्ट्रवादी एकूण सहा जागांवर आग्रही, त्यातला साताऱ्याची जी जागा आहे त्याच्यावर त्यांचा आग्रह खास करून जास्त पाहायला मिळतोय. अल्पेश करकरे आपल्याला अधिकची माहिती देतील. अल्पेश, राष्ट्रवादीच्या बैठकीत नेमकं काय काय घडलं, कोणत्या त्या सहा जागा आहेत ज्या त्यांना लढायच्याच आहेत?
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सात जागांसाठी लढण्यासाठी आग्रही आहे. यामध्ये प्रामुख्यानं जे साताऱ्याची सध्या वादविवाद सुरू आहे जागेवरून, ते ती देखील जागा आम्ही लढवण्यावर ठाम आहोत असं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये आपण पाहिलं तर सात जागांमध्ये रायगड असेल, शिरूर असेल, परभणी असेल, गडचिरोली असेल, तसेच यामध्ये आपण पाहिलं तर बारामती आणि सातारा या सर्व सात जागा आहेत त्या लढवण्यावर राष्ट्रवादी काँग्रेस ठाम आहेत. तसेच काल Mahayuti मध्ये अमित शहा यांच्याशी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांची चर्चा झाली. त्या चर्चेसंदर्भात देखील या आजच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर लवकरच ही चर्चा अंतिम होऊन दोन दिवसात यावर निर्णय घेतला जाईल आणि आमची यादी जाहीर करू असं या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता नक्की आज आज आणि उद्यामध्ये ज्या बैठका पार पडणार आहेत यामध्ये ज्या जागा आहेत त्याच्यावर निश्चिती होणार आहे आणि लवकरच या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण निर्णय हा घेतला जाईल.
अल्पेश, म्हणजे उदयनराजे हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर घड्याळावर लढणार हे पक्क झालंय आता? अल्पेशशी आपला संपर्क तुटलाय. दरम्यान दोन दिवसात उमेदवारांची यादी जाहीर होईल. Satraloksabha लढवण्यावर एकीकडे राष्ट्रवादी ठाम आहे, तिकडे अमित शहांसोबत बैठक झाली, त्याच्यानंतर आता इकडे राष्ट्रवादीची बैठक झाली आणि येत्या दोन दिवसात नेमका काय निर्णय होतो पाहणं महत्त्वाचं असेल. एकूण किती जागांवर राष्ट्रवादी लढते, कोणते उमेदवार असतील, हे सगळं येत्या दोन ते तीन दिवसात स्पष्ट होऊ शकेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.